सरस्वती कन्या विद्यालय नेरी येथे गेल्या एकोणतीस वर्षांपासून चालत आलेली परंपरा आजही कायम आहे. सव्वीस जानेवारीपासून सरस्वती कन्या विद्यालय नेरी दोन दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. या कार्यक्रमाला नेरीवासीय जनतेकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. विद्यार्थी जीवनात सांस्कृतिक कार्यक्रमांचं खूप महत्त्व आहे. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले कलागुण जोपासण्याचं व वाढवण्याचं काम हे सांस्कृतिक कार्यक्रमातून केलं जात आहे. अशा कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कलेचा वारसा जपून स्वतःचं कौशल्य विकसित करावे. आताच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांनी फक्त पुस्तकापर्यंतच मर्यादित न राहता कला, क्रीडा गुणांच्या माध्यमातून कौशल्य विकसित करावे, अशी अपेक्षा पालकवर्ग व गुरुजनांची आहे. म्हणून या दोन दिवसीय कार्यक्रमानंतर उद्याला शेवटचा निरोप समारंभ आहे. Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.